ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिये येथील आयओएन डिजिटल झोन केंद्रावर कॉपीचा प्रकार, पर्यवेक्षक व परीक्षार्थी दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल. बुधवारी 16 जुलै रोजी शिये, तालुका करवीर येथील आयओएन डिजिटल झोन या परीक्षा केंद्रावर दुपारी 1 ते 3 या वेळेत नवी मुंबई महापालिका क्लार्क भरतीची ऑनलाईन परीक्षा TCS कंपनीमार्फत घेण्यात आली होती. यावेळी या केंद्रामधील कॉम्प्युटर लॅब क्रमांक 2 मधील पर्यवेक्षक ओमकार विजयकुमार जाधव, राहणार कसबा बावडा, कोल्हापूर यांनी परीक्षार्थी कीर्ती भिकाजीराव देसाई, राहणार शेलोली, तालुका भुदरगड हिला प्रश्नाची उत्तरे सांगितल्याचं निदर्शनास आलं.
या प्रकरणी शासनाची फसवणूक करून पद मिळवण्याचा प्रयत्न केल्याचे सिद्ध झालं आहे. या प्रकरणी प्रवीण आनंदराव बने, राहणार मिणचे, तालुका हातकणंगले यांनी फिर्याद दिली. त्यानुसार महाराष्ट्र विद्यापीठ मंडळ गैरप्रकार प्रतिबंध या कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी पर्यवेक्षक ओंकार विजयकुमार जाधव व परीक्षार्थी कीर्ती भिकाजीराव देसाई या दोघांवर शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शिये येथील हे आयओएन डिजिटल एन झोन परीक्षा केंद्र गैरप्रकार तसेच इतर कारणांमुळे वादग्रस्त ठरत आहे. परीक्षा केंद्रावर येणाऱ्या पालकांशी, विद्यार्थ्यांशी या केंद्रात स्टाफचे उद्धट व अरेरावीचे वर्तन असते. या केंद्रावर गुन्हा दाखल झाल्यानंतर फुटेज घेण्यासाठी माध्यमांचे प्रतिनिधी गेले असता असभ्य वर्तणूक करण्यात आली. तरी हे वादग्रस्त केंद्र कायमचे बंद करण्याची मागणी परीक्षार्थी व पालकातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.